ही भाजी बनवण्यासाठी इथे मी कांदा भाजून घेते. 2 मोठ्या आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतले. हे आपल्याला सोनेरी रंगापेक्षा थोडेसे जास्त असे भाजून घ्यायचेत. खूप करपवायचे नाहीत, पण तरीसुद्धा थोडेसे काळपट रंगावर येतील इथपर्यंत भाजून घ्यायचे. हा कांदा छान भाजून झालाय. आता हा बाजूला काढून घेऊ आणि थंड होऊ देऊ. तोपर्यंत इथे अजून बाकी साहित्य भाजून घेऊ. त्यासाठी इथे मी थोडंसं खोबरं घेतलंय, साधारण 2-3 चमचे. त्यासोबत 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या. आता हे सुद्धा बारीक गॅसवरती छान भाजून घ्यायचं. खोबरं सुद्धा करपवायचं नाहीये, फक्त थोडंसं सोनेरी होईल, लालसर होईल इथपर्यंत भाजून घ्यायचं. आता हे सगळं साहित्य पूर्णपणे थंड झालेलं आहे. याचे आपल्याला मिक्सरमधनं छान बारीक असं वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात हा कांदा, खोबरं आणि लसूण टाकून घेतला. त्यासोबतच ह्यात थोडासा आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे, तर एक छोटा टोमॅटो असा मोठ्या फोडींमध्ये चिरून टाकला. थोडी कोथिंबीर टाकायची आणि हे मिक्सरमधनं छान असं वाटून घ्यायचं, अगदी बारीक असं वाटायचं. तर हे पहा, इथे आपलं वाटण छान तयार झालेलं आहे. आता भाजी बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. आता याच्यात टाकायचं एक छोटा चमचा भरेल एवढं जिरं. आता हे जिरं छान तडतडू द्यायचं. हे पहा, जिरं चांगलं तडतडलं की लगेच याच्यात थोडासा हिंग, म्हणजे अगदी पाव छोटा चमचा हिंग टाकला, एक छोटा चमचा हळद, त्यासोबतच एक चमचा लाल तिखट किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट आपण टाकू शकतो. एक चमचा कश्मीरी लाल तिखट टाकलं, एक चमचा टाकले धणे पावडर आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. आता हे मसाले तेलामध्ये छान तळून घ्यायचे. बारीक गॅसवरतीच ही प्रोसेस करायची, नाहीतर मग हे मसाले करपू शकतात. आता यामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते टाकायचं. वाटण टाकल्यानंतर ह्या तेलात चांगलं एकजीव करायचं आणि ह्या वाटणाला पुन्हा छान तेल सुटेल इथपर्यंत परतून घ्यायचं किंवा मग ह्यातलं जे पाणी आहे किंवा मॉइश्चर आहे ते कमी होईल इथपर्यंत छान परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकतायत वाटण अगदी छान परतून झालंय. आता हे वाटण परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला वाटाणे आणि बटाटे टाकून घ्यायचे. साधारण अर्धी वाटी भरतील एवढे वाटाणे म्हणजेच ताजे मटार होते आणि त्यामध्ये 2 मोठ्या आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून घेतलं, त्याचं साल काढून घेतलंय आणि हे चिरून टाकले. आता बटाटे तुम्हाला सालासकट आवडत असेल तर तुम्ही तसे सुद्धा इथे टाकू शकता. त्यानंतर हे चांगलं एकजीव केलं.
आता ह्यात आपल्याला टाकायचं आहे गरम पाणी. तर इथे आपल्या आवश्यकतेप्रमाणे पाणी आपण टाकू शकतो. मी इथे 2 मोठे ग्लास भरतील एवढा पाण्याचा वापर केलेला आहे, कारण बटाटे आणि वाटाणे शिजण्यासाठी सुद्धा पाणी आवश्यक आहे आणि त्यानंतर ही भाजी पुन्हा घट्ट होईल, तर त्या अंदाजाने आपण पाणी घेऊ शकतो. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. पहा, आत्ताच या भाजीला खूप छान अशी तरी आलेली आहे, कारण आपण इथे गरम पाण्याचा वापर केला आहे. आता झाकण ठेवायचं, अर्धवट झाकण ठेवायचं, मध्यम गॅसवरती भाजी चांगली उकळून घ्यायची. बटाटे शिजेल किंवा वाटाणे शिजतील इथपर्यंत भाजी छान उकळून घ्यायची. साधारण 10 मिनिटं शिजवून घेतल्यानंतर आपली ही वाटाणे बटाट्याची छान चमचमीत अशी भाजी तयार झाली आहे. वरून कोथिंबीर टाकून छान गार्निश करायची आणि गरमागरम सर्व करायची आहे. ही भाजी बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये पाववाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे. हे शेंगदाणे आपल्याला अगदी मिनिट 2 मिनिट भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले की लगेचच त्यात 2-3 चमचे सुक्या खोबऱ्याचे काप आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि हे सुद्धा चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता इथे शेंगदाणे आणि खोबरं छान खरपूस असं भाजलं गेलं की त्यानंतर हे बाजूला काढून घ्यायचं आणि पूर्ण थंड झाल्यावर मिक्सरमधून छान वाटून घ्यायचं. आता आपलं वाटण तयार झालंय. आता बघू पुढची प्रोसेस. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात 1 चमचा जिरं टाकायचं. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. जिरं तडतडलं की त्यात पाव चमचा हिंग टाकला आणि आता काही मसाले टाकून घेऊ. तर सगळ्यात आधी हळद, त्यानंतर लाल तिखट. तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त आपण करू शकतो. मी इथे 1 चमचा लाल तिखट टाकलं आहे आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलं आहे. आता लगेचच आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते ह्याच्यात टाकायचं आणि हे वाटण आणि मसाले ह्या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. हे पहा, अगदी मिनिटभर तेलात हे मसाले सगळे परतून घेतल्यानंतर लगेच याच्यात गिलक्याच्या फोडी टाकायच्या आहेत. गिलके किंवा काही ठिकाणी याला घोसावळे सुद्धा म्हणतात. हे स्वच्छ धुवून घेतले आणि असे उभे बारीक फोडींमध्ये चिरून घेतले. आता हे गिलक्याच्या फोडी ह्या मसाल्यांमध्ये चांगल्या एकजीव करायच्या. हे सगळं छान परतून झालं की त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचंय. मीठ टाकल्यावर हे सगळं पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं. साधारण 2-3 मिनिटं हे गिलके ह्या मसाल्यामध्ये असेच परतले जायला पाहिजे. मीठ टाकल्यानंतर याला आपसुकच पाणी सुटतं. जर तुम्हाला ह्याची अगदी सुकी भाजी हवी असेल तर इथे पाणी टाकण्याची गरज नाही आहे, पण मला थोडीशी ग्रेव्ही हवी आहे तर त्या अंदाजाने मी इथे अगदी पाव कप पाणी टाकले, कारण गिलक्यांना अंगचं पाणी सुटतं, त्यामुळे जास्त पाण्याचा वापर करू नका, नाहीतर मग ही भाजी खूप पातळ होते. आता हे सगळं एकजीव केलं, त्यावरती झाकण ठेवलं आणि गॅसची फ्लेम अगदी लो करायची किंवा मीडियम करायची. आता मध्यम गॅसवरती साधारण 5 ते 10 मिनिटं ही भाजी छान शिजवून घेतली.
हे पहा, साधारण 10 मिनिटांनंतर आपली ही जी gilkyachi bhaji आहे अगदी चमचमीत अशी तयार झाली आहे. खूप छान लागते, तुम्ही जरूर ट्राय करून पहा. गिलका हाताने असं दाबून पाहिलं, छान मऊसूत शिजलेलं आहे. आता ही भाजी इथे तयार आहे. वरून तुम्ही हवं तर कोथिंबीर सुद्धा टाकू शकता.
इथे मी 4 ते 5 वांगे घेतलेत आणि हे अशा पद्धतीने चिरून घेतलेत. हे वांगे चिरल्यानंतर आपल्याला पाण्यात ठेवायचे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात मी थोडीशी कोथिंबीर घेतली, त्यात अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे. 1 चमचा जिरं, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं टाकून घेतलंय. 1 ते 2 चमचे लाल तिखट टाकून घेतलंय. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला. लाल तिखट आणि गरम मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. चवीपुरता मीठ इथे टाकून घ्यायचंय आणि आता हे मिक्सरमधनं मी बारीक वाटून घेतलंय. आता हे वाटण आपल्याला या वांग्यांमध्ये भरून घ्यायचंय. अशा पद्धतीने मी हे वाटण वांग्यांमध्ये भरून घेतलंय आणि वाटण वांग्यांमध्ये भरल्यानंतर वांगे अशा पद्धतीने थोडेसे दाबून घ्यायचे, जेणेकरून हे जे वाटण आहे हे या वांग्यांच्या बाहेर पडणार नाही. आता तुम्ही बघू शकताय इथे मी हे सगळे वांगे भरून घेतलेले आहेत. आता एका कढईमध्ये मी 1 मोठा चमचा तेल घेतलंय. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण जे वांगे भरून घेतलेले आहेत ते या तेलामध्ये टाकून घ्यायचे. वरून एक झाकण ठेवायचंय आणि आपल्याला हे 5 मिनिटं तेलामध्येच फ्राय करून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय 5 मिनिटांनंतर हे वांगे अशा पद्धतीने तेलात फ्राय करून घेतलेले आहे. त्यांचा रंग थोडासा बदललेला आहे. आता आपण जे वाटण वांग्यांमध्ये भरून घेतलं होतं ते थोडंसं शिल्लक होतं, ते वाटण सुद्धा आपल्याला ह्याच तेलामध्ये टाकून घ्यायचंय. आता हे सगळं एकजीव करायचं आणि 1 ते 2 मिनिटं ह्या तेलामध्ये परतून घ्यायचंय. आता हे सगळं परतून झालं की याच्यात आपल्याला हवं तेवढं पाणी टाकून घ्यायचंय. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने हे पाणी टाकायचंय. तर मी इथे साधारण 1 कप पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे वांगे शिजू द्यायचे. तर एक झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं आपल्याला वांगे शिजून घ्यायचे. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय वांगे अगदी छान शिजलेले आहेत आणि आपली जी ही वांग्याची रस्सा भाजी आहे ती इथे तयार झाली.
अख्खा masoor masala बनवण्यासाठी कढईमध्ये मी 1 मोठा चमचा तेल घेतलाय. आता ह्या भाजीसाठी तेल थोडंसं जास्त वापरायचं असतं, पण आपण तडक्यामध्ये सुद्धा तेल वापरणार आहोत, त्यामुळे इथे मी थोडंसं कमीच तेल वापरलंय. तर 1 चमचा तेल घेतलाय आणि हे तेल गरम करून घ्यायचंय. चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. हे पहा, तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यात आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचंय. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. त्यानंतर 7-8 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून मी इथे टाकून घेतल्या आहेत. अगदी बारीक चिरायच्या.
आता हे जे लसूण आहेत हे या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, मध्यम गॅसवरतीच ही प्रोसेस करायची आहे. त्यात आता मी 2 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून टाकून घेतले. हे कांदे आता ह्या तेलामध्ये सोनेरी रंगावर येतील इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवली आहे, मध्यम गॅसवरतीच मी आता हा कांदा परतून घेते. कांदा परतायलाच आपल्याला थोडासा वेळ लागेल. कांदा लवकर परतला जावा यासाठी ह्याच्यात मी थोडंसं मीठ टाकून घेतलंय. मीठ टाकल्यानंतर हे मीठ कांद्यामध्ये एकजीव करायचं. कांद्यात मीठ टाकल्यामुळे कांदा थोडंसं मॉइश्चर रिलीज करतो आणि त्यामुळे तो पटकन शिजतो. तर आता अशा प्रकारे मध्यम गॅसवरतीच मी हा कांदा चांगला परतून घेते. आता हा कांदा 2-3 मिनिटं छान परतून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय कांद्याची जी क्वांटिटी आहे ती आता जवळपास निम्म्यावर आली आहे आणि त्याचा रंगसुद्धा छान गुलाबी असा झालेला आहे. तर इथपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे, अगदीच करपवायचा नाही आहे. आता यात मी अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. त्यासोबतच 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे. 1 ते 1.5 चमचा बॅडगी लाल तिखट टाकायचं, म्हणजे भाजीला रंग खूप छान येतो. आता इथे आपण दुसरे कुठलेच मसाले वापरणार नाही आहे. जर तुम्हाला इथे काही मसाले वापरायचे असतील तर कांदा लसूण मसाला तुम्ही वापरू शकतात किंवा मग गरम मसाला अगदी किंचितसा इथे वापरू शकतात, पण गरज पडत नाही. फक्त लाल तिखट आणि हळद एवढ्या याच्यात सुद्धा ही भाजी खूप छान लागते. आता हे जे तिखट आहे हे मी या कांद्यांसोबतच साधारण अर्धा मिनटं परतून घेतलं. कांदा आणि तिखट छान परतून झाल्यानंतर याच्यात मी मसूर टाकून घेते. तर इथे हे 1 कप मसूर आहेत जे मी रात्रभर भिजत ठेवले होते. जर समजा आपल्याला तेवढा वेळ नसेल किंवा आपण रात्री हे भिजत घालायचं विसरलो तर अगदी भाजी बनवताना 1-1.5 तास आधी भिजवले तरी चालतात. पण जर हे रात्रभर भिजवले तर हे शिजायला अजिबात वेळ लागत नाही. आणि समजा जर मसूर भिजवलेच नसतील तर मग ही भाजी कुकरमध्ये बनवायची, म्हणजे मसूर भिजवण्याची सुद्धा काहीच गरज पडत नाही, कुकरमध्ये सुद्धा भाजी छान शिजते. आता हे मसूर ह्या कांद्यासोबत अगदी चांगले परतून घेतले. हे पहा, आता साधारण मिनिटभर हे मसूर परतून घेतल्यानंतर मी याच्यात चवीपुरता मीठ टाकून घेतले. मीठ आपण आधी कांद्यांमध्ये सुद्धा टाकलं होतं तर त्या अंदाजाने टाकायचं, म्हणजे थोडंसं कमीच टाकायचं. मीठ टाकून घेतल्यानंतर पुन्हा हे छान परतून घेतलं. आता हे सगळं अगदी छान परतून झालेलं आहे. आता याच्यात पाणी टाकून घेऊ. तर इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. आपल्याला किती रस्सा भाजी किंवा सुकी अशी हवी आहे तर त्या अंदाजाने आपण पाणी टाकू शकतो. इथे मी खूप जास्त पातळ बनवत नाही आहे, त्यामुळे इथे मी 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. पाणी टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव केलं. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे, अर्धवट असं झाकण ठेवायचं, पूर्ण झाकण ठेवायचं नाही, नाहीतर मग ह्यात भाजीचं जे तेल असतं ते उडून जातं.
तर आता हे पहा, अर्धवट झाकण ठेवून मी ही भाजी 4 ते 5 मिनटं फक्त शिजवून घेतली. 4-5 मिनिटातच आपला जो मसूर आहे तो अगदी छान शिजतो, कारण हा मसूर आपण रात्रभर भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे मसूर शिजायला अजिबातच वेळ लागत नाही. तर हे पहा, भाजीतलं पाणीसुद्धा आता बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि सोबतच आपला हा जो मसूर आहे हा अगदी छान असा शिजलेला आहे. तर इथे ही मसूरची भाजी तयार आहे, तुम्ही बघू शकतायत. ही भाजी तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकतात, पण आपण याला तडका देऊन घेऊ. तडका देण्यासाठी कढईमध्ये अर्धा चमचा तेल गरम करून घेतलं. आता इथे तुम्ही तेल भरपूर प्रमाणात वापरलं तर भाजीची चव अजून छान लागते, पण आपण घरगुती भाजी बनवतो तर त्यामुळे तेलाचं प्रमाण थोडंसं कमीच घ्यायचं, म्हणजे आपल्या तब्येतीसाठी ते चांगलं असतं. आता त्यात मी 1 चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं अगदी लालसर होईल इथपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं, कारण तडका हा थोडासा छान तळलेला असेल तरच छान लागतो. त्यानंतर त्यात मी 2 लाल मिरच्या तुकडे करून टाकून घेतल्या, 1 तमालपत्र तुकडे करून टाकून घेतलं. सोबतच आलं आणि लसणाची पेस्ट मी इथे करून घेतली. आलं लसूण ठेचून घेतले आणि ते मी इथे या तडक्यामध्ये टाकून घेतले. आता हे पहा, हे सगळं मी छान तळून घेते. तुम्ही याच्यात हिंगसुद्धा ॲड करू शकता. फक्त अर्धा मिनटं हे या तेलामध्ये परतून घ्यायचं, अगदी मंद गॅसवर परतायचं, कारण आपलं तेल आधी आपण कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तर हे पहा, अर्धा मिनटं मी हा जो तडका आहे हा या तेलामध्ये छान परतून घेतला. त्याचा छान खमंग असा सुगंध यायला लागला की गॅस बंद करायचा. तर आपला हा जो तडका आहे हा इथे आता तयार आहे. हा आपण डायरेक्ट भाजीतही टाकू शकतो किंवा भाजी सर्व करताना त्याच्यावरती सुद्धा हा तडका टाकू शकतो. तर मी इथे हा तडका डायरेक्ट भाजीतच टाकून घेते. तर भाजी मी सध्या मंद गॅसवरती ठेवली आहे, अगदी 1 मिनिट उकळायला ठेवली आहे, कारण तडका टाकल्यानंतर तो एकजीव केला की छान लागेल. आता हे पहा, हा सगळा तडका मी इथे भाजीमध्ये टाकून घेतला आहे. त्यानंतर हा तडका ह्या भाजीमध्ये चांगला एकजीव करायचा आणि ही जी भाजी आहे ही तुम्ही थोडीशी घोटून घेतली तरीसुद्धा छान लागते. तर मग अशा प्रकारे आपली ही अगदी झटपट तयार होणारी मसूरची भाजी किंवा अख्खा masoor masala इथे तयार झाला आहे.
इथे एका भांड्यात 2 छोटे चमचे तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं, थोडासा हिंग टाकून घेतला. आता याच्यात शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. तर ह्या शेवग्याच्या शेंगा मी स्वच्छ धुवून चिरून घेतल्यात आणि त्याचं साल काढून घेतलंय. आता ह्या शेवग्याच्या शेंगा या तेलामध्ये आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत. हे पहा, शेवग्याच्या शेंगा छान परतून झालेल्या आहेत. आता याच्यात 1 ते 1.5 ग्लास किंवा ह्या शेंगा बुडतील इतपत पाणी टाकायचं आणि ह्या शेंगा आपल्याला आता छान शिजवून घ्यायच्या आहेत.
तर हे पहा, 5 ते 7 मिनिटांनंतर आपल्या ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्या अगदी छान शिजलेल्या आहेत. आता आपण या भाजीसाठीचं वाटण बनवून घेऊ. वाटण बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल घेतलंय. त्यात 2 मोठे कांदे उभे चिरून आपल्याला टाकून घ्यायचे. आता हे कांदे आपल्याला अगदी छान भाजून घ्यायचे. हे कांदे आपल्याला थोडेसे काळपट होतील इथपर्यंत भाजायचे. हे पहा, तुम्ही बघू शकताय कांदे इथे अगदी चांगले भाजून झालेले आहेत. आता याच्यात लसूण टाकून घ्यायचंय आणि आलं टाकून घ्यायचंय. तर इथे मी अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकून घेतलेला आहे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत. आता फक्त मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचंय. आता खूप जास्त भाजायची गरज नाहीये, आपले कांदे ऑलरेडी खूप छान भाजून झालेले आहेत. तर मिनिटभर हे भाजून घेतल्यानंतर हे सगळं मी बाजूला काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतले. हे खोबऱ्याचे काप आपल्याला मंद गॅसवरती फक्त 1 ते 1.5 मिनिटं भाजून घ्यायचे, खूप जास्त भाजायचे नाहीयेत. हे पहा, तुम्ही बघू शकतायत खोबऱ्याचे काप आता छान भाजून झालेत. गॅस बंद करू आणि याच्यात 1 चमचा तीळ टाकून घेऊ. आता हे तीळ सुद्धा आपल्याला ह्या खोबऱ्यासोबत अगदी थोडेसे परतून घ्यायचे. साधारण 10-20 सेकंद फक्त हे मी परतून घेतले आणि लगेचच हे बाजूला काढून घेतले. आता हे सगळे जिन्नस थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. अगदी व्यवस्थित थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतरच हे मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. त्यानंतर याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि अगदी थोडंसं म्हणजे पाव कप एवढं पाणी टाकून घेतलंय. हे मिक्सरमधनं आपल्याला चांगलं बारीक असं वाटून घ्यायचंय. तर हे पहा, भाजीसाठीचं आपलं वाटण इथे तयार झालंय. आता एका कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की त्यात आपल्याला जिरं टाकून घ्यायचंय. अर्धा चमचा इथे मी जिरं टाकून घेतलंय आणि ह्यानंतर जे वाटण मगाशी बनवून घेतलेलं होतं ते वाटण आता ह्या तेलात टाकून घेतलंय. आता हे जे वाटण आहे हे आपल्याला तेलामध्ये मध्यम गॅसवरती छान परतून घ्यायचंय. वाटणाचा रंग बदलेल आणि त्याला तेल सुटायला लागेल इथपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकतायत आपलं जे वाटण आहे ते अगदी छान परतून झालंय. वाटणाचा रंग छान डार्क झालेला आहे, तेल सुटायला लागलंय. आता याच्यात अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गोडा मसाला मी टाकून घेतलाय. तिखट आणि मसाल्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा धने पावडर टाकून घेतली आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता हे साधारण 1 ते 2 मिनिटं मंद गॅसवरती परतायचं, म्हणजे हा मसाला आणि हे जे आपण सगळे कोरडे मसाले टाकले तिखट हळद ते छान परतून होईल. तर हे पहा, हे सगळे मसाले आता छान परतून झालेले आहेत. आता याच्यात आपण ज्या शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्या होत्या त्या मी टाकून घेतल्या आहेत.
आता हे पुन्हा छान एकजीव करायचं. मसाल्यामध्ये या शेवग्याच्या शेंगा छान एकजीव झाल्यात की नंतर आपल्याला याच्यात पाणी टाकून घ्यायचंय. तर ही भाजी बनवताना आता शक्यतोवर गरम पाणीच वापरायचं. तर इथे मी आवश्यकतेप्रमाणे गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने गरम पाणी आपण इथे टाकू शकतो. मी इथे 1.5 ग्लास गरम पाणी वापरलेलं आहे. आता पाणी टाकून घेतल्यानंतर याच्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. तर इथे मी साधारण 1 टीस्पून एवढं मीठ टाकून घेतलंय आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलंय. आता ही जी भाजी आहे ही आपल्याला मध्यम गॅसवरती चांगली उकळून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपल्या भाजीला आता छान उकळी फुटलेली आहे. तवंग सुद्धा खूप छान आलाय आणि रंग तर अप्रतिम आलेला आहे. तर मग अशा प्रकारे ही भाजी मी मंद गॅसवरती 7 ते 8 मिनिटं उकळून घेतली आणि आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी इथे तयार झाली.